आपण कुठे आता?
आता आपण गुवाहाटीमध्ये आहे. गुवाहाटीमध्ये काय झाडी, काय डोंगर, काय हॉटेल, सारं एक नंबर आहे. आणि महत्वाचं म्हणजे आपल्या अमित भाऊचा बर्थडे आहे.
नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. SRJ ब्लॉगच्या नवीन एका व्हिडिओमध्ये मी सुरेश तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करतो. तर मित्रांनो, मी आज आलोय पुण्याला. मी आज पुण्याला का आलोय? जिथे मी बॅचलर लाईफ एक वर्ष राहिलेलो आहे तिथे मी आज भेट देण्यासाठी आलेलो आहे. सो माझ्या मित्राचा सुद्धा आज बर्थडे आहे अमितचा. सो त्याचं आज सेलिब्रेशन करायचं आपल्याला. तर जिथे मी आज राहायचो बॅचलर लाईफ तिथं तुम्हाला मी दाखवणार आहे आज मी राहायचो कसा. तर मित्रांनो, मी जॉबसाठी जेव्हा पुण्यामध्ये फर्स्ट टाईम आलो होतो तेव्हा मी एक बॅचलर रूम घेतली होती. तर तुम्ही बघू शकता, मी झूम करून दाखवतो तुम्हाला. ह्या रूममध्ये राहायचो मी पहिल्यांदा. इथं पाण्याचे वगैरे टाके आहे. इथं थोडी शेती केली जाते. तुम्ही बघू शकता, एकदम नॅचरल वातावरण आहे पूर्ण इथलं. ह्या रेंटल रूम आहेत सगळ्या. सो आता मी या रूममध्ये राहत नाही, तो रूम मी चेंज केलेला आहे. तुम्हाला नवीन रूम दाखवतो मी. तर ह्या जे आमच्या रूम, अख्ख्या रूमच्या प्रॉपर्टीच्या मालकीन आहेत. काय झालं?
मी म्हणते पोरं काय येतात.
पोरं काय नाही घ्यायचं. कशी आहेस तू? बरं आहेस का?
बरी आहे बाबा, मस्त आहे.
मस्त आहेस ना एकदम?
तू चांगला आहे ना?
माझा ऍक्सिडेंट कसं झालं ग?
आता मला तरी काय माहिती, तू गणपती बघायला चालला होता ना बरोबर.
तू मला काय म्हणली होतीस?
निहार जा बाबा, निहार जा.
कसा जा? निहार जा.
हा, बारक्या गाडीवर पण निहार जा.
मग पडलो का नाही मी गाडीवर?
हा.
आता चालतोय का नाही?
चालतंय, चांगलं झालं बाबा, असं चांगलं राहा.
मग
काय कुणी मध्ये जर हटकावलं तर शांतताने चालायचं की पुढं काहीतरी आहे बाबा, आहे का नाही?
बरोबर आहे, कळलं मला ते आता.
हा, मग तो अर्थ समजून घ्यायचा. आणि इतक्या लांब बारक्या गाडीवर कधीच जायचं नाही. इथं निगडीत गाडी आहे ना तुम्हाला, आणि मग कशाला एवढ्या लांब पळायचं घ्या नाही घ्या ना.
आहे की. आता काय करायचं, नशिबात होतं ते झालं.
हा, नशिबात होतं ते बाबा. पण ती जागा जरा खोडील आहे, लक्षात राहू द्या तुमच्या.
बरोबर का नाही?
कधी पण
आता नाही जाणार गाडीवरनं?
आता जाऊ पण नको आणि इथून पुढं कधी जाऊ पण नको.
नाही. आज आपल्या इथं झाडं कशा कशाची आहे ती?
आपल्या इथं आळू आहे, शेवगा आहे, काय नारळ आहे, केळी आहे, आंब आहेत.
आणि फुलांची झाडं कुठली आहे ती?
आता ही मोगरा आहे, गुलाब आहे, जास्वंदी आहे,
हा,
खायची पानं आहेत मुतखड्यावरली.
होय का? तर मित्रांनो, त्या रूम नंतर दुसरी आम्ही रूम घेतली होती, ती इकडे आहे, तुम्हाला दाखवतो मी. अशी मस्त झाडं वगैरे आहेत तिथं. बॅचलर लोकांची जिंदगी लय भारी असते.
हे आपले राहुल शेठ आहेत बघा. ही आमची बॅचलर रूम तुम्ही बघू शकता. तर मित्रांनो, ज्या रूम मध्ये आपल्या भरपूर अशा आठवणी आहेत त्या रूम मध्ये आपण आलेलो आहे. तुम्ही इथं बघू शकता, इथं दीपक आहे.
नमस्कार.
हा इथं अक्षय आहे.
नमस्कार.
रूम दाखव. ही आपली रूम आहे. इथं आतमध्ये किचन आहे. आतमध्ये आपलं किचन आहे. हे आपले मित्र बघा, आपले भाऊ अक्षय आणि अक्षय, दोघं पण अक्षयच आहेत. हे आपलं किचन आहे. इथं आपल्या खूप आठवणी आहेत, कारण आपण 9 महिने इथं जेवण बनवून स्वतः खाल्लेलं आहे हातानं. हा सेटअप सगळा आम्ही स्वतः केलेला आहे बॅचलर लाईफचा. तर तुम्ही बघू शकता. तर तुम्हाला रूम आपली कशी वाटली?
नमस्कार, माझं नाव आकाश पाटील, राहणार मल्हारपेठ, तालुका पाटण, जिल्हा सातारा. मी इथे FCC मध्ये कामाला आहे. आज अमित भाऊचा बर्थडे आहे, त्यासाठी पार्टी करायची आहे. ओके, धन्यवाद.
तर आपण ज्या भावाच्या वाढदिवसासाठी आपण आज इथं आलोय साताऱ्यावरून पुण्याला, तो आपला हा अमित आहे. भावा, वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा तुला.
Thank you भाऊ.
एक भावाला छोटीशी गिफ्ट आपल्याकडून. पुन्हा एकदा वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा.
नमस्कार, माझं नाव आकाश पाटील. आज आपल्या भावाचा बर्थडे आहे, तर आपण जोरात करणार आहे, जल्लोष करायचा आहे. पुन्हा एकदा भावा तुला वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा.
Thank you भाऊ. आज आपल्या भावाचा वाढदिवस आहे. अमित भाऊ, तुम्हाला वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. आणि जल्लोषमध्ये भावाचा बर्थडे करायचा, संध्याकाळी आपण पार्टी बिर्टी.
तर अमितच्या बर्थडेचं प्लॅनिंग काय केलंय, जेवणाची पार्टी वगैरे कुठं आहे पोरांना माहिती आहे, त्यांना आपण विचारूया कुठं बर्थडेचं प्लॅनिंग केलंय. अक्षय, अरे बर्थडेचा प्लॅन काय आहे?
आज बर्थडेचं प्लॅनिंग व्हायला जायचं आपल्या हॉटेलला.
हॉटेल. हॉटेलला.
आणि केक कुठं कापायचा?
हॉटेलला.
केक पण हॉटेलमध्येच कापायचा.
बरं चालतं, चला जा.
अमित भाऊला गिफ्ट दिली ती.
काय आहे ते?
शिवाजी महाराज.
अरे वा वा, छत्रपती शिवाजी महाराज की
जय.
जय.
चला जाऊया आपण बर्थडेला.
हा, जाऊया
हो, चला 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 ना.
दीपकचा मेकअप चाललाय बघा, पावडर लावायची. ए चल ना बाबा, उशीर होतोय चालले.
चल ना दीपक, किती टाइम लावतोस? हॉटेलला जायचं आपल्याला.
हे सनी भाऊ रेडी झालेत बघा.
चला जाऊया आपण हॉटेलला आता जेवायला.
चला बर्थडे सेलिब्रेशन करायचं आपल्याला. तर मित्रांनो, आता आपण सेलिब्रेशन करण्यासाठी हॉटेलला चाललोय अमितचा बर्थडे. हे बघू शकता, सगळे मित्रमंडळ आपलं जमलेलं आहे. सो चला आता आपण हॉटेलला जाऊया. चला रे.
करणार आहोत. बिटक्या काय मग? तू पकड कॅमेरा बिटक्या. आपला केक आलेला आहे. अरे उलट झालं. हा ओके. सनी शेठ या. हे बड्डे बा आपले अमित, हे राहुल शेठ. हे थांब की जरा.
हे ढोल ताश डॉल्बी.
बड्डे सेलिब्रेशन झालेलं आहे. इथे दीपक केक चारतोय.
अरे वर बघ की हात खाली हा.
आपले अक्षय पाटील.
मल्हारपेठ गावचे
अरे खा रे बाबा, बाईचा बर्थडे, सुट्टी द्यायचा नाही. सगळा खा.
युवा उद्योजक आहेत.
वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा अमित भावा तुला.
फोटो व्यवस्थित काढला का?
राहुल
लावू नका रे केक, केक मात्र करू नका. लावू नको बघ.
लावू नको केक हा.
बरं कसा नाही.
वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. आपल्या अक्षय भाऊने अमितसाठी काहीतरी गिफ्ट आणले. अमित काय गिफ्ट आणले? खोल भावा.
खोल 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 खोल. मी फोडाय मदत करू का तुला? त्याने जर रे टाकून दे तिकडे.
काय आहे गिफ्ट? अरे मस्त भावा, वॉच गिफ्ट आहे. घाल आता.
तूच काढ. कुठल्या उजव्या हातात का डाव्या हातात?
डाव्या.
राखी बांधल्यागत वाटते रे.
चांगलं वाटतंय, मस्त आहे.
बहिणीला राखी बांधल्यागत वाटते.
अमित भावा वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा तुला पुन्हा एकदा.
भावा तुला पुन्हा एकदा वाढदिवसाच्या लाख लाख शुभेच्छा. तर घाला आता व्यवस्थित.
फोटोशूट चाललंय बघा इकडं.
दीपक फोटोग्राफर. ज्योतीने गिफ्ट आणलंय अमितसाठी. काय गिफ्ट आहे? मस्त. अमितला शर्ट आणला गिफ्ट.
काढला गेड झाला आता काय.
मेनू कार्ड इथं आलेलं आहे. ए काय मागवायचं आपण भावांनो?
मेनू कार्ड आलेला आहे. आता आम्ही सध्या गुवाहाटीमध्ये आहे.
कुठं अक्षय भाऊ मागव का?
गुवाहाटीमध्ये आहे आता आम्ही सध्या.
काय मागवायचं?
अन्नपूर्णा हॉटेल आलेलं आहे गुवाहाटीमध्ये.
काय मागवाय?
गुवाहाटी माळुंगेच्या स्टेटमध्ये आहे, स्टेट कमानीमध्ये आहे.
काय जेवण काय मागवायचं?
आता आम्ही पहिल्यांदा स्टार्टर मागवणार आहे.
हा
स्टार्टर येणार आहे आपल्याकडे चीज मसाला पापड.
बर.
ए बिटक्या, तुला काय पाहिजे? चीज मसाला पापड चालेल? चालेल ना तुला? ए राहुल तुला? ओके, नो टेन्शन.
एक काजू पनीर मसाला, एक व्हेज मराठा आणि 7 रोटी.
हा, व्हेज मराठा एक आणि एक काजू मसाला आणि रोटी एक गरम गरम मस्त कडक नको, मला चावत नाही एक तर.
ओके ओके. दात नाही तुला.
ओके, thank you.
भावाला शुभेच्छा लागा एकदा, आणखी एकदा.
अमित भाऊ, वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा.
आई भाऊ,
पार्टी जोरात झाली भाऊ.
भाऊचा हात दुखायला लागलाय.
भावा फक्त बर्थडे मध्ये
शुभेच्छा देऊन देऊन अमित भाऊचा हात दुखायला लागलाय त्याच्यामुळे.
दोस्तीच्या दुनियेतील राजा माणूस आम्ही शेठ, दोस्तीच्या दुनियेतील राजा माणूस. तलवारची गरज नाही, डोळ्याचा जाग आहे. स्वतःवरती नसलं तरी आपल्या भावावरती जीव आहे.
ते कॅमेऱ्यात बघून बोल ना, कॅमेऱ्यात बघून.
म्हणून का
हा मग आता आपण गुवाहाटीमध्ये आहे. गुवाहाटीमध्ये काय झाडी, काय डोंगर, काय हॉटेल, सारं एक नंबर आहे. आणि महत्वाचं म्हणजे आपल्या अमित भाऊचा आज बर्थडे आहे, त्यामुळे एक नंबर बर्थडे होणार. जल्लोषमध्ये झालेला आहे. आणि रोटी आपल्याला गरम मागवायची आहे, 7 रोटी, बटर रोटी आणि दुसरं काय नाही, संपलं एवढं.
मित्रांनो, भावाचा आपला बर्थडे झालेला आहे आणि जेवण आलेलं आहे. तर चला जेवायला सर्वांनी. तर फायनली मित्रांनो, आपल्या अमित भावाचा बर्थडे झालेला आहे आणि आपलं जेवण पण झालेलं आहे. I hope की तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल. जर व्हिडिओवर नवीन असेल तर व्हिडिओला
लाईक करा, सबस्क्राईब करा.
शेअर करा.
जय महाराष्ट्र.